स्वागत. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत की ज्याची चर्चा जगभरात सुरू आहे. देशात आणि देशाबाहेर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीत एकच व्यक्ती केंद्रस्थानी दिसतो आणि त्याच्याबाबत एकच प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे मोदी यांना झालंय काय? हा एक खूप मोठा प्रश्न सार्वजनिकरित्या सध्या विचारला जात आहे. मी पुन्हा एकदा सांगते, माझा कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नाही. ज्यावेळी अशा चर्चा समोर येतात त्यावेळी देशाची एक नागरिक म्हणून कुठेतरी मत मांडावंसं वाटतं आणि आता ते तीव्रतेने सांगावंसं वाटलं म्हणून मी हे सांगत आहे. आपण थोडा विचार केला तर लक्षात येईल, मोदीजींनी जेव्हा पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतली तेव्हा देशाची स्थिती आणि आजची स्थिती पाहिली तर मधल्या काळात आलेला कोरोना, झालेले बदल हे आश्चर्यकारक आहेत. मोठ्या प्रमाणावर उपस्थित सर्व ज्योतिषप्रेमींचं मनपूर्वक स्वागत. मी तुम्हाला खूप कमी वेळापूर्वीच ही माहिती दिली होती की आपण लाईव्ह येणार आहोत आणि तुम्ही सर्व लाईव्ह आलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर माझा आवाज स्वच्छ स्पष्ट येत असेल तर कृपया तसं कमेंट करा, म्हणजे आपण पुढे जाऊ शकू. ऐश्वर्या भंडारे, जय ज्योतिष मॅडम. भंडारे मॅडम, जय ज्योतिष. बाकी माझा आवाज स्वच्छ स्पष्ट येतोय का? कृपया कोणीतरी मला मदत करून सांगा. ओके, आवाज छान येतोय. कोमल राऊत, नमस्कार मॅडम. आपण पुढे जाऊयात आणि तुम्ही तुमची मतं देखील मध्ये मध्ये मांडा, म्हणजे आपल्याला चर्चा करता येईल. Rajan sir okay, Vijayalakshmi madam okay, Aishwarya Bhandare madam हो, धन्यवाद. उषा ढोके हो येत आहे. डॉक्टर सचिन निवटे, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. उज्ज्वला मॅडम, तुमचं देखील स्वागत. रोहिणी madam, Uday sir, Vishwanath sir, Vilas sir, सगळ्यांचं स्वागत. आपण आता थोडंसं पुढे जाऊया. तर मोदीजी हे एक माणूस आहेत आणि वय वर्ष 74 हे जर लक्षात घेतलं तर मला असं वाटतं बऱ्याच गोष्टी उमजायला लागतील. एक सार्वत्रिक मोदी विरोध तयार होणं, मोदीजींना विरोध करायचा म्हणून तो होत गेला, पण त्यांनी केलेली मोठी कामं दुर्लक्ष करून चालणार नाही. सर्व सामान्य जनतेला झटपट न्याय मिळावा म्हणून कायद्यात त्यांनी खूप मोठा बदल केला. काश्मीरमधील 370 कलम हटवून या राज्याला असलेले विशेष अधिकार त्यांनी संपुष्टात आणले.
अर्थसंकल्प सादर करण्याच्या तारखेत केलेला बदल, CAA हा नागरिकत्व सुधारणा कायदा लागू करणं, आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करून योगाला जागतिक पातळीवर नेलं, एकत्रित जलशक्ती मंत्रालयाची निर्मिती केली, बालाकोट एअर स्ट्राईक सैन्यद्वारा करून पाकिस्तानला दिलेलं चोख उत्तर, काळा पैसा नष्ट करण्यासाठी केलेली नोटबंदी, 10 सरकारी बँकांचं विलिनीकरण, कोरोनाचा अटकाव करणारा लॉकडाऊन, शेतकरी सन्मान निधी, कर प्रणालीत केलेली सुधारणा, one nation one ration card, मुस्लिम महिलांना न्याय मिळवून देणारा 3 तलाक कायदा, राम मंदिराची उभारणी आदी महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन अनेक जुने आणि रखडलेले प्रश्न त्यांनी सोडवले. महेंद्र सानसरे सर धन्यवाद, राहुल सर धन्यवाद, वैशाली काळे मॅडम, अबोली मॅडम, सगळ्यांचं धन्यवाद. तर आपण आता जी यादी वाचली ती भली मोठी होती, म्हणजे त्यांच्या कार्याचा आवाका हा तेवढा मोठा होता. हे सगळं विसरून एका झुंजात सहभाग होऊन काहींच्या विरोधासाठी विरोध सुरू झालेला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे कालपर्यंत मोदीजींचे असलेले प्रचंड समर्थक आज विरोधकांमध्ये जायला लागले आहेत. असं काय होतंय? त्यांच्या पत्रिकेत काही कारण आहे का, असा प्रश्न मला पडला. कारण आपण ज्योतिषी आहोत, आपण प्रत्येक घडलेली घटना ही पत्रिकेमध्ये शोधत असतो. आणि मग मी पुन्हा एकदा त्यांची पत्रिका उघडली. पत्रिकेत कारणं आहेत, निश्चितच आहे. काही ग्रह मोदीजींच्या मोठ्या प्रमाणावर असहकार्य करीत आहेत, तरी देखील ते भक्कम पाय रोवून एका ठिकाणी उभे आहेत. टीका करणाऱ्यांची अलीकडे एक पद्धत झालेली आहे की काहीही घडलं तर मोदीजी काय करताहेत, कोणतीही घटना घडली तर मोदीजी काय करताहेत. एक माणूस काय करू शकतो आणि काय करू शकत नाही हा विचार करायला कोणीच तयार नाही. मोदीजींनी खूप काही केलं होतं, एका मोठ्या प्रमाणावर लीड घेतली होती. भारतवासियांनी कधीच विचार केला नसेल एवढ्या प्रमाणात भारताची चौफेर प्रगती झाली. देशात आणि राज्यात महामार्ग तयार करून अत्यंत कमी वेळेत राज्या राज्यांना जोडणारे रस्ते तयार झाले, आधुनिकीकरण झालं, तंत्रज्ञानात डिजिटल इंडिया आलं, इस्रोच्या माध्यमातून अंतराळ मोहीम यशस्वी केल्या, त्यावर आणखी काम सुरूच आहे. रेल्वेचा तर एवढा विकास झाला की तो यापूर्वी कधीच झाला नाही.
वंदे भारत ट्रेन, मेट्रो हे एकेकाळी पाहिलेलं स्वप्न साकार झालं. सामान्य माणसाचं उत्पन्न वाढवण्यासाठी विविध योजना आणल्या. गरिबातल्या गरीब घरातील सर्व बेसिक गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न झाला. असं मोफत धान्य योजना, बेघर योजना, घरांसाठी कर्जाच्या व्याजदरात सूट अशा सर्व बाबींवर मोदीजींनी आघाडी घेतली. त्यानंतर एका वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीआधी वातावरण बदललं. निवडणुकीच्या तोंडाशी नको ते आंदोलन उभे राहिले. हे आंदोलन का उभी राहिली, कशी उभी राहिली याचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा खूप काही लक्षात येतं. आंदोलकांच्या समोरचे चेहरे आणि मागचे चेहरे यात खूप मोठा फरक होतो. समोरचे चेहरे वेगळे आणि मागचे चेहरे वेगळे होते. खरं तर थोडासा विचार करणाऱ्यांना ते कळत देखील होतं. ते भक्कमपणे मोदीजींच्या पाठीशी उभे होते. परंतु समाजातील एक वर्ग असतो जो घटनांनी, जाहिरातींनी प्रभावित होतो आणि तो वर्ग प्रभावित झाला. लोकसभेत 400 पारचं स्वप्न पाहणारे मोदीजी खूप कमी जागांवर अडकले. त्यांना जेमतेम बहुमत प्राप्त झालं. आता इथे गंमत अशी आहे की त्यांना पहिला एक समर्थक वर्ग होता, तो मागे निघून गेला. त्यानंतर दुसरा समर्थक गट होता, तोच आज मोदीजींना प्रश्न विचारतोय. पण हे त्यांच्या लक्षात येत नाही की त्यांनी मोदीजींना युद्धभूमीवर पाठवलं, रणांगणावर पाठवलं आणि त्यांची अर्धी शस्त्र काढून घेतली. टीका करणं सोपं आहे, काम करणाऱ्या माणसावर टीका करणं त्याहून सोपं आहे. एक सार्वत्रिक प्रकार सुरू झालेला आहे की प्रत्येक घटनेला मोदीजींना जबाबदार धरायचं, शस्त्र काढून घेतलं आणि म्हणायचं मोदीजी ॲक्शन का घेत नाही. आज मोदीजींकडे पॉवर तुम्ही ठेवलेली नाही. ज्यावेळी त्यांना पॉवरची गरज होती त्यावेळी त्यांच्या पाठीमागे संपूर्ण शक्तिनिशी जनता उभी राहिली असती तर आजची स्थिती निश्चितच वेगळी राहिली असती. तेव्हा बाह्य शक्तींनी त्यांचं कार्य केलं, देशातील अनेकांना समोर उभं केलं आणि बाह्य शक्तींनी त्यांचं कार्य साध्य केलं. अनपेक्षितरित्या मोदीजी जेमतेम काठावर पास झाले असं आपण म्हणू शकतो, कारण हे संपूर्ण इलेक्शन मोदीजींच्या भोवती फिरत होतं. मोदी की गॅरंटी या शब्दाभोवती फिरत होतं. आणि जेव्हा मोदी की गॅरंटी हे मोदीजी हजार वेळा सांगता आणि जेमतेम बहुमताने तुम्ही त्यांना निवडून देतात त्यावेळी प्रश्न विचारण्याचा तुमचा अधिकार कमी झालेला असतो.
तुम्हाला देशात एक हाती सत्ता द्यायला हवी होती, तुम्हाला देशात शांतता हवी होती, तुम्हाला देशाची प्रगती हवी होती. प्रगती घडवून आणणाऱ्या माणसाच्या मागे भक्कमपणे उभं राहणं ही तुमची गरज होती. तुम्ही तेव्हा एक मध्यमवर्गीयपणा जपला, शांतपणे उभे राहिलात, इतरांना जो गोंधळ करायचा होता तो करू दिला, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे विरोधकांना सहकार्य केलं. एखाद्या गोष्टीत स्वतः सहभाग घेऊन चूक करणं हे चुकीचं आहे आणि दुसरी व्यक्ती चूक करत असताना शांतपणे बघत राहणं ती देखील चूक आहे. आज एक सार्वत्रिक भूमिका तयार झालेली आहे की काहीही चुकीचं झालं की मोदीजी आणि कितीही चांगलं झालं तरी त्याचा उच्चार करणं थांबवलेलं आहे. एक माणूस किती लढेल, किती संघर्ष करेल त्याची मर्यादा आहे. आधी मोदीजींच्या विरुद्ध चौफेर संशोधन झाले. मोदीजी कुठे अडकतात का, एखाद्या प्रकरणात सापडतात का, घोटाळ्यात अडकतात का? आणि जेव्हा हे काहीही झालं नाही तेव्हा मोदीजींनी हे का करावं याचं जेव्हा कारण सापडलं नाही तेव्हा सर्व विरोधकांनी एक मस्त कारण शोधून काढलं की मोदीजी चुकीचे वागतात कारण त्यांना आंतरराष्ट्रीय नोबेल पारितोषिक हवे आहे, त्यांना महात्मा गांधी व्हायचं आहे, त्यांना नोबेल पारितोषिक मिळवण्याची घाई झालेली आहे. आणि ही टीकाकाराची बुद्धिमत्ता. दुसरीकडे विरोधक त्यांचं कार्य पूर्णपणे करीत आहेत. आज जे मोदी समर्थक होते ते विरोधकांच्या त्यांच्या वाक्यावर मागे जाऊन उभे राहत आहेत. हे बरोबर नाही. पुन्हा एकदा तुम्ही निष्क्रिय भूमिका घेत आहात. निवडणुकीपूर्वी तुम्ही निष्क्रिय भूमिका घेतली, आज पुन्हा निष्क्रिय भूमिका घेतली आणि प्रत्येक गोष्टीवर मोदी काय करतायत हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारत आहात. तुम्हाला एक खूप चांगली संधी आली होती. देशाला प्रगतीची एक मोठी संधी होती, आपल्या धर्माला प्रगतीची एक मोठी संधी होती. धर्म प्रगती करत होता. भारतात हिंदू म्हणून सन्मानाने जगण्याची स्थिती निर्माण झालेली होती आणि ती सर्व तुम्ही हाताने घालवली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. एखादी वाईट घटना घडते, ती वाईटच असते, ती घडूच नये अशी देशातील स्थिती असावी. परंतु आपल्या देशात वर्षानुवर्ष अशा घटना घडत आलेल्या आहे. अनेकावर अत्यंत अत्याचार होतात, अनेक घृणास्पद गोष्टी होतात, अत्यंत नकारात्मक आहे. आज आपला तो प्रश्न नाही. आजचा प्रश्न हाच आहे की या वाईट घटनेवर मोदीजींनी काय केलं? अशा घटना घडल्या तर कायदा आणि सुव्यवस्था राबावी यासाठी मोदीजींनी आधीच कायद्याच्या आधारे व्यवस्था करून ठेवलेली आहे.
फक्त त्या व्यवस्थेचा वापर सुरू झालेला नाही. कारण प्रत्येक पीडितेला न्याय मिळवून देण्यापेक्षा झुंडशाही करून आंदोलन करणं यात अनेकांना उत्साह वाटतो. अशा अनेक घटना एकापाठी एक चालू आहेत. बांगलादेशात जे झालं ते भारतात होईल अशा धमक्या मोदीजींना दिल्या जात आहे. तेव्हा माणसं हादरतात. माणूस हा माणूस असतो, कितीही प्रामाणिक असला तरी तो एक माणूस आहे आणि बांगलादेशासारखी घटना भारतातही होईल अशी एक जेव्हा सार्वजनिक धमकी दिली जाते, तशी धमकी महाराष्ट्रातून दिली जात आहे, पश्चिम बंगालमधून दिली जात आहे, भारताच्या अनेक ठिकाणाहून दिली जात आहे. धमकी देणारा एक विशिष्ट वर्ग आहे आणि त्या वर्गाला मिळणारा सपोर्ट हा बाह्य आहे. तेव्हा तुम्ही समजून घ्या की तो बाह्य सपोर्ट कुठून येतोय. बातम्यासुद्धा त्याच पद्धतीने चाललेल्या आहे. अर्थात हे जे सर्व सुरू आहे त्यास मोदीजींची पत्रिका देखील कारणीभूत आहे. त्यांना ग्रहांचं सहकार्य सध्या कमी आहे, ज्यामुळे ज्या गोष्टी ते आज आधी सहज करू शकत होते आज ते करू शकत नाहीत. तसंच एका माणसावर मर्यादा असतात हे कुठेतरी लक्षात घ्या. मोदीजींचं एकच ध्येय आहे की भारताला सुदृढ आणि जगातील एक प्रमुख राष्ट्र म्हणून समोर आणायचं. हे ध्येय बाळगून त्यांचं कार्य सुरू असताना त्यांना सतत डिस्टर्ब करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे एखादी व्यक्ती कोणतंही मोठं कार्य करायला निघाली आणि तिला अडथळे आणण्याचं काम सुरू आहे. भारत समृद्ध व्हावा, मोठा देश व्हावा ही अनेकाची इच्छा नाही. हे सुद्धा खूप दिवस चालणार नाही. मोदीजी पेटून उठतील आणि इनफ is enough म्हणत मोदीजी पुन्हा एकदा उभे राहतील आणि त्यावेळी परिस्थिती पुन्हा बदलेल. भारत महासत्ता बनेल आणि नक्कीच बनेल, याला कोणीच थांबवू शकत नाही. हे एक सत्य आहे आणि भारत देशाची पत्रिका हेच सांगत आहे. <clears throat> Mahendra sir म्हणताय कामं करून ठसा उमटवला पाहिजे, योग्य आहे. लोकसभेच्या मतदानात हिंदूंनी मतदान केला नाही, त्याचे परिणाम झाला. ऐश्वर्या भंडारे मॅडम बरोबर आहे तुमचं. डॉक्टर जुन्नरकर सर म्हणताय एकट्या मोदी साहेबांनी लढायचे आणि बाकीच्यांनी पाहत राहायचे, हेच चुकीचं आहे. आणि मला हेच सांगायचं होतं. जुन्नरकर सर, तुम्ही अगदी योग्य बोलत आहात. कोणतीही एकटी व्यक्ती काही करू शकत नाही. जेव्हा तुम्ही मागे सपोर्टिव्ह उभे राहतात तेव्हा समोर असलेली व्यक्ती कार्य करू शकते.
त्यामुळे माझं म्हणणं तुमच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचलं असं मला वाटतं. आता ज्या या निवडणुका होणार आहेत, महाराष्ट्रात ज्या निवडणुका होणार आहेत त्यावर आपण एक सिरीज चालवलेली आहे, तुम्ही ती पाहू शकतात. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरसुद्धा आपण सत्ता संघर्ष 2024 ही सिरीज चालवली होती. तेव्हाच आपण सांगितलं होतं की मोदीजींना कमी मतं मिळतील, काठावर पास होतील, प्रचंड संघर्ष करावा लागेल. ते व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, ते तुम्ही बघू शकतात. आणि आत्तासुद्धा इलेक्शनपूर्वी आपण ते सर्व नेत्यांच्या पत्रिका, राज्याची पत्रिका, देशाची पत्रिका मांडणार आहोत. इथे आपण जे पत्रिकेत दिसतं ते मांडतो. खूप चांगली कमेंट आली आहे की मुळात लोकात परिपक्व राष्ट्रवादी विचार नाही. बरोबर आहे देशपांडे साहेब. विजयालक्ष्मी मॅडम म्हणतायत ओके. संदीप भट सर धन्यवाद. प्रवीण सर धन्यवाद. राजन सर म्हणताय आज मीडियासुद्धा जाणीवपूर्वक विरोधात काम करत आहे. बरोबर आहे. Sandeep Sawai sir, but now next election will be after 5 years, how will he will manage that time? नाही, मोदीजी 2026मध्ये रिटायरमेंट घेणार आहेत. अनेक गोष्टी नाविन्याने घडणार आहेत आणि त्यावर मी लवकरच व्हिडिओ देण्याच्या विचारात आहे, कारण भारताची पत्रिका एका मोठ्या अँगलने बदलणार आहे. आता महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या की भारतीय पत्रिकेवर आपण स्वतंत्ररित्या बोलू आणि भारताची पत्रिका म्हणण्यापेक्षा आंतरराष्ट्रीय राजकारण किंवा तिसरं महायुद्ध हे विषय तीव्रतेने पुढे येणार आहेत. त्यामुळे त्या विषयांकडे देखील आपल्याला बघावं लागेल. आणि मोदीजी 2026मध्ये रिटायरमेंट घेणार आहेत, त्यामुळे त्याच्या पलीकडे आपण त्यांच्या बाबतीत फार बोलणार नाही. राष्ट्रभावना नक्कीच लोकांमध्ये निर्माण होईल. कधी कधी काय होतं ना की जसं कळत न कळत आपण थोडं एखादा विषय दुर्लक्ष करून देतो, तसं झालं असेल. परंतु एक मात्र नक्की की भारताची पत्रिका ज्या दिशेने पुढे जात आहे किंवा तिसऱ्या महायुद्धासारखी जी परिस्थिती निर्माण होते, तर त्या कोणत्याही परिस्थितीमध्ये भारताची प्रगती ही प्रचंड आहे. म्हणजे मी असाही व्हिडिओ टाकला होता की रुपयाचं मूल्य हे डॉलरच्या तुलनेत वाढेल आणि 2028मध्ये ही घटना घडणार आहे. अर्थात भारत हा जागतिक महासत्ता म्हणून पुढे येईल आणि त्याला कोणीच रोखू शकणार नाही, हे एक खूप मोठं सत्य आहे. परंतु प्रगती करत असताना असे छोटे मोठे अडथळे येत असतात, ते येत राहतील. मात्र आपण भारतीय आहोत आणि भारताची प्रगती मोठी होणार आहे आणि ही बाब आपल्यासाठी खूप अभिमानाची आहे.
बरं बरं विजयालक्ष्मी मॅडम धन्यवाद. अच्छा, टोरसबद्दल विचारत आहात तर कसं होतं ना, ते प्रत्येक राशीवर आपण व्हिडिओ टाकतोच आहे. प्रत्येक राशीचे 5 वर्षाचे भविष्य देखील आपण सांगितलेलं आहे. हो सर, ते राजीनामा देतील हे बरोबर तुम्ही सांगतायत आणि साधारणपणे पुन्हा निवडणूक होतील हे मी म्हटलेलं नाही, परंतु मी हे सांगते की मोदीजी राजीनामा देतील, परंतु पुन्हा निवडणूक हा विषय इथे दिसत नाही आहे. किंबहुना भारत एक स्वतंत्र आणि ठाम भूमिका घेणार आहे की भारताच्या भूमिकेमुळे भारताची मोठी प्रगती होताना दिसून येत आहे. चायना याविषयी सुद्धा मला व्हिडिओ टाकायचा आहे. विक्रांत सर, बरोबर तुम्ही विषयाची आठवण दिली. महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या की मी चायनावर एक स्वतंत्र व्हिडिओ देते. चायना एक अभ्यासाचा विषय आहे आणि त्यांची पत्रिका मी अभ्यासलेली आहे, त्यांच्या राष्ट्रप्रमुखाची देखील अभ्यासलेली आहे, त्यामुळे त्या विषयावर आपण लाईव्ह येऊ शकतो. कसं होतं ना की जर तुमच्याकडनं मागणी झाली की या विषयावर आपण लाईव्ह बोलायचं आहे तर तुम्ही जो विषय सांगाल त्या विषयावर आपण बोलू शकतो. पुढच्या वेळी मी चायनाची पत्रिका घेऊन बसेल, जसं आज मोदीजींची घेऊन बसली होती. How to connect you. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा आणि माझी असिस्टंट तिथे असते, त्या मॅडम तुम्हाला सगळी माहिती देतील. आणि 15 दिवसात किमान एकदा लाईव्ह येण्याचा माझा प्रयत्न आहे. तुमच्याकडनं जेवढी जास्त विषय येतील तेवढं जास्त वेळा लाईव्ह येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आता थांबूया. शुभम भवतु. जय ज्योतिष.